नमस्कार, स्ट्रेट टॉकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सतीश कदम, live Konkan EXPRESS आपल्याशी आजचा संवाद साधतो आहे. लोकसभा निवडणुकीचा ज्वर म्हणा, धडाका हळूहळू वाढू लागलाय, परंतु महाराष्ट्रात अनेक ठिकाणी म्हणजे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, यामध्ये काही जागांचे पेच तसेच कायम आहे. आज आपण पर्टिक्युलरली कोकणातली जी महत्त्वाची जागा समजली जाते ती रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या जागेसंदर्भात सर्वांगाने चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अगोदर आपण एक या विषयावर चर्चा केली होती, म्हणजे नारायण राणे आणि संभाव्य उमेदवार म्हणून जर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत यांच्या समोर आले तर काय होईल अशी चर्चा केली होती. परंतु आत्ता आपल्याला त्याच्या पुढची चर्चा करायची, कारण आज होईल उद्या होईल या सगळ्या गोष्टींवर अजूनही महायुतीचा उमेदवार ठरत नाही. आणि एकीकडे असे असताना सुद्धा केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केव्हाच केली. त्यांनी राजापूरला घेतल्या आहेत, म्हणजे सिंधुदुर्गात पण सभा घेतल्या आहेत. 2 दिवसात ते चिपळूणला येणार, आणखी काही सभांचे नियोजन आहे, रत्नागिरीत सुद्धा सभांचे नियोजन आहे. त्यांनी आपल्या पद्धतीने सभांचं सुरू केलेलं आहे. आणि मध्ये आपल्या स्टाईलने त्यांनी काही गेल्या आठवड्यामध्ये असं स्पष्ट सांगितलं होतं, कोणी माझ्या ह्याच्यामध्ये ढवळाढवळ करायची नाही. हा ही तंबी म्हणा, हा इशारा सुद्धा त्यांनी दिला होता. त्यामुळे भाजप एनकेन प्रकरणाने ही सीट पदरात पाडून घेण्याच्या खटपटीत आहे, प्रयत्नात आहे असं दिसून येत आहे. एकीकडे हे असताना सुद्धा किरण सामंत यांनी सुद्धा हा सीटचा आग्रह सोडलेला नाही. त्यांनी आता सध्या तरी काही मोठं वक्तव्य केलं नसलं तरी त्यांच्या वतीने उदय सामंत जे पालकमंत्री आहेत आणि शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी सांगितले की आम्ही हा आग्रह सोडलेला नाही, कारण परंपरागत शिवसेनेचीच ही जागा आहे. त्यामुळे ह्या जागेवरचा त्यांनी हक्क सोडलेला नाही. कदाचित असं सांगितलं जातं, म्हणजे अशी एक शक्यता आहे, ठाणे आणि कल्याणची जागा शिवसेनेला घेऊन या संदर्भात इकडची जी जागा आहे सिंधुदुर्ग म्हणजे कोकणातली जागा ही भाजपकडे जाईल, तसाच विषय नाशिककडे पण होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे हे औत्सुक्याचं ठरणार आहे की ही ह्या जागेची घोषणा कधी होते. हा सर्व जो विषय सुरू आहे हा विषय थोडासा युतीमध्ये ताणतणाव निर्माण करणार आहे, कारण वक्तव्य दोन्ही बाजूनी हळूहळू पुढे सरकू लागली आहेत. जशी महाविकास आघाडीची वक्तव्य सांगलीच्या जागेवरून सुरू झालेली आहेत, कुरबुरी वाढल्या आहेत, तशाच प्रकारची अतिशय सेन्सिटिव्ह बनलेली ही जागा त्यांची वक्तव्य वाढलेली आहे. हे घडत असताना जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत आणि विद्यमान खासदार आहेत त्यांनी आपला प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. अर्थात नारायण राणे सुद्धा यांनी एक बाजूने प्रचाराचा सुरू केला आहे, परंतु या तुलनेत किरण सामंत काही पुढे आलेली दिसत नाहीये. जेव्हा ह्या दोन गोष्टींचा आपण विचार करतो आहोत, म्हणजे सुरुवातीला जेव्हा भाजप आणि शिवसेना, शिंदे गटांची शिवसेना असा विचार करतो आहोत, तर ही निश्चितच या जागेबाबत अनेक तर्कवितर्क किंवा राजकीय चर्चा सुरू आहे. मी आज हा एपिसोड करण्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियावर गेले 8 दिवस एक पोस्ट फिरते आहे, बातमी स्वरूप ती पोस्ट आहे आणि ती पोस्ट इंटरेस्टिंग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये किती तथ्य हा भाग आपण थोडासा बाजूला ठेवला तरी अगदीच तथ्य नाही असा पण काही नाही आहे, असे काही कंटेंट त्याच्यामध्ये आहेत. या पोस्टमध्ये असं म्हटलेलं आहे की हे सर्व करण्यामागचा मुख्य म्हणजे मास्टर माइंड, पॉलिटिकल राजकीय मास्टर माइंड कोण असेल तर ते रवींद्र चव्हाण आहेत, बांधकाम मंत्री. त्यांनीच किंबहुना ह्या गोष्टीला खतपाणी घातले की नारायण राणे यांनी रिंगणात उतरावं आणि निवडणूक लढवावी, परंतु ते पडद्याआड ही सगळी सूत्र हलवत आहेत. आता रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेतच, परंतु त्यांचा एक कोकणावर किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड ह्याच्यावर एक वेगळा वचक राहिलेला आहे, राजकीय वचक राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना डावलून काही होत नाही. आणि भाजपचे एक ॲग्रेसिव्ह असली तरी ते शांतपणे जरी त्यांची देहबोली असली तरी त्यांचा एक ॲग्रेसिव्ह एक चाल असते किंवा भूमिका असते. मध्यंतरी आपल्याला माहितीच असेल, रामदास कदम जे शिवसेना नेते आहेत त्यांनी स्ट्रेट सरळ रवींद्र चव्हाण यांच्यावर टीकास्त्र केलं होतं आणि ते थांबलेले नाहीत. अलीकडे सुद्धा त्यांनी ते केलेले आहे. रवींद्र चव्हाण हे आमच्या मुलाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करतायत, आम्हाला न सांगता कामाचा शुभारंभ करतायत वगैरे वगैरे अशा त्यांनी प्रकारचे आरोप केले होते. आणि जोरदार टीका केली होती. असं वाटलं की याच्यावर भाजप प्रत्युत्तर दिलं आणि त्या पद्धतीने भाजपने काही भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत, रोष व्यक्त करत त्याचं स्टेटस पण ठेवले, प्रत्युत्तर पण दिले. हेच रवींद्र चव्हाण एक वेगळ्या स्ट्रॅटेजीने पुढे येत आहेत. आणि आपल्याला आठवत असेल, सप्टेंबरच्या महिन्यामध्ये माजी खासदार आणि भाजपचे चिटणीस, सरचिटणीस झालेले निलेश राणे यांनी अचानक एक मोठा निर्णय घेतला होता. त्यांनी सोशल मीडियावर आणि आपल्या ट्विटर हँडलवर त्यांनी टाकलं होतं की मी आतापासून मी भाजपचा सदस्याचा राजीनामा मी देत आहे आणि मी माझं राजकारण सोडत आहे. अशा पद्धतीचं ट्विट केल्यानंतर भाजपच्या वर्तुळात एक मोठी खळबळ उडाली होती आणि 2 दिवस त्यावर मोठी चर्चा झाली होती. पण यानंतर जे उघडकीस आलं त्या असा विषय होता की रवींद्र चव्हाण आणि त्यांचे संबंध ताणले गेलेले आहेत. रवींद्र चव्हाण हे पुढे जाऊ देत नाही अशा प्रकारची त्यांच्या कार्यकर्त्यांचा एक आरोप होता. स्वतः रवींद्र चव्हाण मग त्यांच्याकडे गेले, त्यांनी त्यांची समजूत घातली आणि मग आपला तो निर्णय त्यांनी मागे घेतला. कुडाळ मतदारसंघासाठी निलेश राणे हे प्रयत्नशील आहेत. त्या निलेश राणेंना सुद्धा तिसऱ्यांदा खासदारकीची उमेदवारी देण्याचा प्रयत्न सुरू होता, पण त्यांनी त्याला साफ नकार दिला होता. रवींद्र चव्हाण ही त्यांच्या मतदारसंघातली कामं करू देत नाहीत किंवा त्याला निधी देत नाहीत असा त्यांच्यावर एक आरोप केला जात होता. तेच ह्या सर्व पोस्टमध्ये ते नमूद करण्यात आलेलं आहे. उलट रवींद्र चव्हाण हे वैभव नाईक म्हणजे उबाठा गटाचे शिवसेनाचे जे आहेत आमदार त्यांना मदत करतात किंवा जिल्हा नियोजनाचा निधी त्यांच्याकडे दिला जातो असाही त्याच्यामध्ये पोस्टमध्ये नमूद करण्यात आरोप करण्यात आला. ही जी सोशल मीडियावरची पोस्ट यामध्ये फार चर्चा झालेली आहे. त्याचं तथ्य किती आहे हे येणारा काळच ठरवेल. परंतु या घडीला आता नारायण राणेंना पुढे आणण्यासाठी किंवा पुढे ढकलण्यासाठी किंवा ह्या विषयामध्ये निर्णय घेण्यासाठी केंद्रीय नेतृत्वाला, राज्य नेतृत्वाला जर कोणी सांगितलं असेल किंवा प्रयत्न केले असेल तर रवींद्र चव्हाण यांनी केले असा सोशल मीडियावरच्या ह्या पोस्टमध्ये एकंदरीत सारांश देतोय, तथ्यांश देतोय. नारायण राणे सुरुवातीला उत्सुक नव्हते असं सांगितलं जात होतं किंवा त्यांची देहबोली पण त्यावेळी तशी दिसत होती. पण आता लक्षात येईल की नारायण राणे स्वतःच ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन पुढे येत आहेत. त्यामुळे काय होईल हे सांगता येत नाहीये. या उलट कुडाळमधली जागा जी आहे विधानसभेची ही मिळेल का पुढे पुन्हा निलेश राणेंना किंवा त्यांनी जो दावा सांगितला आहे, त्यांनी जे काम केले तिथे, तर त्यामुळे पक्ष भाजप हा त्यांना ही जागा ऑफर करेल का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह ह्या पोस्टमधून दिसून येतोय. आणि नारायण राणे हे आत्ताच्या घडीला जी परिस्थिती एकंदरीत आहे ताणतणावाची, म्हणजे त्यांच्यामधलीच ताणतणावाची आहे. आणि दुसरा मुद्दा फार महत्त्वाचा मुद्दा याच्यातला आहे की भाजपला मुस्लिम वोटर्स किती साथ देतील किंवा मुस्लिम वोटर्स त्यांच्याकडे किती टर्न होईल आणि हा मुस्लिम वोटर जर टर्न झाला नाही तर ते हे लीड किती घेऊ शकतील याबद्दल साक्षरता आहे. अशातच किरण सामंत यांची पण त्यांना जोड पाहिजे. किरण सामंत हे जर नाराज झाले किंवा शिवसेना नाराज झाली तर किती त्यांना ॲक्च्युली त्यामध्ये साथ मिळेल हा एक मोठा विषय आहे. त्यामुळे किरण सामंत यांच्या पद्धतीने प्रयत्न करतच आहेत, परंतु हा एक वेगळा अँगल त्याच्या पुढे आता पुढे सरकत आहे. ह्या सर्व विषयाचा एक दोन दिवसात निर्णय लागेल. हा सगळा भाजपचा सगळा जो डावपेच खेळ अंतर्गत आपापसात सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपल्याकडे लक्ष म्हणजे त्या पॉईंटकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये आता 2 दिवसामध्ये चिपळूणमध्ये तरी दोन घटना घडलेल्या आहेत. एक तर तो निर्धार मेळावा महाविकास आघाडीचा चिपळूणमध्ये यांच्या प्रचारार्थ राऊतांच्या प्रचाराचा पार पडला. ह्या निर्धार मेळाव्याला सर्वच उपस्थित होते, फक्त भास्कर जाधव जे शिवसेना नेते आहेत ते उपस्थित नव्हते. त्यावेळेस त्याचा खुलासा स्वतःहून विनायक राऊत यांनी केले की ते स्टार प्रचारक असल्याने स्वतः उद्धवजी ठाकरे यांनी त्यांना विदर्भाची जबाबदारी दिली, त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे मनात कुणी शंका घेऊ नये ही त्यांनी हा खुलासा स्वतः केला होता आणि ते लवकरच जॉईन होतील असं त्यांच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु या अगोदर 2 वेळा जेव्हा प्रचाराचा शुभारंभ झाला, खास करून चिपळूणमध्ये त्यांच्या स्वतःच्याच ह्याच्यामध्ये भागामध्ये, तर त्यावेळी त्यांना का बोलवण्यात आलं नाही याचं उत्तरच कोणाकडे नाही. त्यामुळे स्वतः भास्कर जाधव नाराज आहेत का किंवा अजूनही त्यांच्यामध्ये मनोमिलन झाले नाही आहे का, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आणि भास्कर जाधव पुन्हा ह्या प्रचार याच्यामध्ये येतील अशी विश्वास व्यक्त केला जात आहे. परंतु जे मागची घटना मोठी घडली चिपळूणमध्ये वादामध्ये निलेश राणे आणि भास्कर जाधव याच्यामध्ये भास्कर जाधवना जो त्यांच्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला स्वतःच्याच पक्षाच्या, त्याची नाराजी अजून त्यांच्या मनातून गेली नाही आणि तरीसुद्धा पक्षहित सोडून म्हणजे पक्षहित धरून ते येतील आणि काम करतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. असं झालं तर विनायक राऊतांना एक चांगला सपोर्ट मिळू शकतो. पण असं घडण्यासाठी विनायक राऊत यांनी पुढे स्वतः दोन पावलं आलं पाहिजे अशी कार्यकर्त्याची भावना दिसते. तर त्यामुळे एकंदरीत दोन्ही आघाड्यांवर म्हणजे युती आणि महाविकास आघाडी ह्या दोन्ही भागांवर थोडेसे असे ताणतणावाचे विषय दिसत आहेत. परंतु सध्या तरी विनायक राऊत यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आणि त्यांच्याच जो मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस यांचे जे इथले नेते आहेत प्रशांत यादव यांच्या कार्यालयाचं काल जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तेव्हा स्वतः विनायक राऊत होते आणि एक चांगली सभा त्यांनी पार पडली आणि ह्या निमित्ताने एक प्रचाराची तिथेही एक गोष्ट झाली. त्यामुळे थोडंसं तिथं मतैक्य दिसून आलं. परंतु ह्या गोष्टी पुढे आणखी वाढल्या पाहिजेत अशी एकंदरीत भूमिका दिसते. या उलट महायुतीमध्ये अजून संभ्रमाचं वातावरण आहे, अजून साशंकतेचं वातावरण आहे, आरोप प्रत्यारोपाचं वातावरण आहे. आणि मग ते रामदास कदम असो किंवा रवींद्र चव्हाणांबद्दलचं मत असो किंवा मग स्वतः नारायण राणेंनी घेतलेली स्ट्रिक्ट भूमिका असो, उदय सामंतांनी घेतलेली ॲग्रेसिव्ह भूमिका असो, ह्या सर्वांचा परिपाक होऊन ह्याचा सगळा विषय जर हा सुटला नाही किंवा फार विश्वासाने एकत्र आला नाही तर मात्र ही महायुतीसाठी एक धोक्याची घंटा असू शकते. एवढंच या निमित्ताने नमूद करायचं आहे. धन्यवाद.